भटाळा येथे भोसले काळातील 99 एकर जागेवर सरकारी तलाव आहे. मात्र या तलावाचे आणि मुख्य नहराचे अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे दुरुस्ती काम केलेले नाही. त्यामुळे येथील सभोवतील गावातील शेतकरी यांना श्रमदान करून दरवर्षी तलाव आणि कालव्याचे काम करावे लागत होते. या तलावाच्या खाली येणारे पीक पूर्णपणे धान शेती असून ती 300 हेक्टरपर्यंत आहे. मात्र शेतकरी यांनी मागील 10 ते 15 वर्षापासून निवेदन दिले तरी पण प्रशासनाकडून कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून वरोरा येथील शेतकरी नेते श्री किशोर डुकरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनस्थळी शेगाव पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेंद्र सिंग यादव हे येणार असल्याने जिल्ह्याचे पालकमंत्री श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी शेतकरी यांना 31 ऑगस्ट पर्यंत पीक विम्याची रक्कम मिळेल अशी फोनवरून माहिती दिल्यावर आज एक महिना झाला, शेतकऱ्यांच्या खात्यात कुठलीही पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आलेली नाही. त्यामुळे आंदोलनात सहभागी झालेले शेतकरी यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आमची फसवणूक केली म्हणून जलसमाधी आंदोलनस्थळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असे निवेदन दिले. शेगाव पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंग यादव, शाखा अभियंता मुत्तलवार साहेब व शेकडो शेतकरी उपस्थित होते.
या तलावासाठी आम्ही वारंवार निवेदनं दिलेले आहे, पण प्रशासनानं आमच्या या तलावाबाबतच्या शेतकऱ्याच्या ज्या समस्या होत्या त्या कुठल्याही प्रकारच्या जाणून घेतल्या नाही. त्यामुळे आम्ही या 10 ते 12 दिवसा अगोदर पुन्हा एक प्रशासनाला, सर्व संबंधित विभागाला निवेदन दिलेलं आहे, पण त्यांना आम्हाला कुठलाच पत्रव्यवहार केलेला नाही. या तलावामध्ये हे तलाव कधीचा, इंग्रज काळी नाही की भोसले काळी नाही हेच कुणाला माहीत नाही. आणि या तलावाची दुर्दशा आम्ही आज प्रशासनाला पूर्ण दाखवलेली आहे. या तलावामध्ये कमीत कमी 300 हेक्टर धानारी शेती असून धानारी शेती आहे, हळद आहे आणि या तलावात जे शेतकरी इरिगेशन आहे ते पूर्ण अल्पभूधारक शेतकरी आहे. आणि जर या तलावाची जर दुर्दशा अशी असेल आणि शेतकऱ्यांना त्या तलावापासून जर कुठल्याच प्रकारचा फायदा होत नसेल तर मग आम्ही जीवन जगून काय फायदा? या हेतूने आम्ही आज जलसमाधी आंदोलन घेतलं आहे.